Ramakrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असं ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमधील 9व्या अध्यायामधील 208 क्रमांकाच्या ओवीचा भावार्थ आज आपण जाणून घेणार आहोत. ओवी अशी आहे. परी तया पाशी पांडवा मी हरपला गिवसावा जेथ नाम घोष बरवा करीती माझा. की ह्या ओवीमधून देवाने देवाचा पत्ता सांगितला अर्जुनाला. एकदा काय होतं की अर्जुन वैकुंठाला जातो. वैकुंठामध्ये भगवंत भेटलेच नाही. आले पुन्हा पुन्हा आला अर्जुन हस्तिनापुरामध्ये. आणि ज्यावेळी 4 दिवसांनी कृष्ण भगवान आले हस्तिनापूरला, तेव्हा अर्जुन त्यांना सांगतो की देवा, तुम्ही मला सांगता ना की झड झडोणी वहिला निघ इथे भक्तीची या वाटे लाग जिया पावशी अव्यंग निजधाम माझी. की बाबा रे, हे हा भक्ती मार्ग म्हणजे राजमार्ग आहे. या मार्गाने तू दिवस आहे तेच चालायला लाग, तर दिवस माळवायच्या अगोदर माझ्या निजधामाची प्राप्ती तुला होईल, असं तुम्ही सांगता ना मला. किंवा तू मन हे मीची करी माझी या भजने प्रेम धरी सर्वत्र नमस्कारी मज एकाते. तुझं मन माझ्या चरणी अर्पण कर असंही सांगता का नाही देवा तुम्ही? जे माझं मन चंचल आहे, माझ्या मनाला त्रैलोक्य फिरायला कमी पडतं असं म्हणता तुम्ही. हे मन कैसे केवडे पाहू जाता न सांपडे, येरवी रहाट वया थोडे त्रैलोक्य येया. किंवा तुका म्हणे मन चंचल हाती घेई गुरुचे बळ. हे चंचल मन असणार तुम्ही म्हणता देवा की माझ्या चरणी अर्पण करा. आणि एकदा का माझ्या मनाला बघा देवा, माशी कधी कुठल्याही दुसऱ्या पदार्थावरती सगळीकडे बसते, परंतु विस्तवावरती बसत नाही. कारण तिला माहिती आहे विस्तवावरती बसले ना का मै संपले, माझा शेवट आहे. त्याप्रमाणे माझ्या मनाला एकदा का तुमची गोडी लागली तर तुम्ही तुमचा वियोग मला सहन होणार नाही. आणि दुसरी कशाचीच आवड त्याला, आवडीमध्ये त्याला गोडी लागणार नाही माझ्या मनाला. मग माझं मन विव्हळ होईल. केव्हा तुम्ही माझ्या मनाला तुम्हाला भेटण्याची इच्छा प्राप्त झाली, तुम्ही भेटलेच नाही तर.
मग ह्या ओवीमधून पत्ता सांगितला देवाने, देवा अर्जुनाला की दे अर्जुना, ज्यावेळेस मी वैकुंठामध्ये नसल ना त्यावेळेस जे भक्त माझे भजन कीर्तन करतायत ना त्यांच्या घरी मी तुला भेटेन. मी जर हरवलोय असं तुला वाटलं ना, परी तयापाशी पांडवा मी हरपलो गिवसावा जेथ नाम घोष बरवा करीती माझा. जे भक्त नामस्मरण करतात त्यांच्या जवळ मी राहतो. मग त्या माझ्या भक्तावरती कुठलं संकट विघ्न येऊ नये. देव उभा मागे पुढे उगवी कोडे संकट. आणि त्या भक्तांचं नामस्मरण ऐकण्यामध्ये भगवंताला सुखाची प्राप्ती, अखंड सुखाची प्राप्ती होत असते किंवा सुख भेटत असतं. जे सुख त्या भगवंताला वैकुंठाला मिळत नाही ते संतांच्या सदनामध्ये भेटतं. म्हणून तर संत महात्मे म्हणतायत की या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. भगवंत जे भक्त नामस्मरण करतात ना त्या भक्ताच्या घरी अखंड राहतात, त्या भक्तांची कामही करतात महाराज. नामदेव एकनाथ महाराजांच्या घरी 36 वर्ष काम केलं बाबा, श्रीखंड्या नावाने 36 वर्ष. 12 वर्ष कावडीनं पाणी आणलं, 12 वर्ष चंदन उगाळून दिलं, फुलं आणून दिली पूजेला एकनाथ महाराजांना. आणि पूजा कोणाची? एकनाथ महाराज पूजा कोणाची करतायत? जे श्रीखंडा नावाने काम करतोय ना सेवक म्हणून, त्याच सेवकाच्या मूर्तीची पूजा एकनाथ महाराज करतायत. किती गोडी, किती आवड भजनाची कीर्तनाची देवाला, की त्या भक्ताजवळ राहून त्या भक्ताची सगळी कामं करायची. एवढं भजन कीर्तन नामस्मरण देवाला आवडतं. म्हणून तर अर्जुनाला म्हणतायत ना भगवंत की याईवरी पार्था माझ्या भजनी असती असता तरी तया ते मी माथा मुकुट करे. अरे अर्जुना, एवढंच नाही तर जे भक्त माझे नामस्मरण भजन कीर्तन करतात ना त्या भक्तांना माझ्या डोक्यावरच्या मुकुटाप्रमाणे डोक्यावरती घेऊन मी आनंदाने नाचत असतो, आनंदाने.
एवढी नामामध्ये ताकद आहे माऊली की एक भगवंताचं नामस्मरण घेतलं केलं तर वैकुंठाचा हरी तुमच्या आमच्या घरी येऊन राहतो. एवढी नामामध्ये ताकद आहे माऊली, एवढी नामामध्ये ताकद आहे. मग ते कसंही घ्या, बघा तुमचं आमचं सोडावं, पण माझ्या जनाबाईनं जे नामस्मरण केलं ना, काम करता करता जनाबाई म्हणते कामामध्ये काम काही म्हणा राम राम, थोडंसं ते काम अगत्य तो राम. जनाबाई म्हणती थोडं काम करा परंतु भगवंताचं नामस्मरण पहिलं करा, कारण त्याच्या हातामध्ये आहे तुमचं आमचं भविष्य, तुमचं आमचं जन्म मरण. त्याचं नामस्मरण केलं तर 84 लक्ष युनीतून आपण मुक्त होऊन भगवंताच्या निजधामाची प्राप्ती होईल. म्हणून पहिलं माझी जनाबाई म्हणते भगवंताचं नामस्मरण घ्या, थोडंसं ते काम अगत्य तो राम. माझी जनाबाई प्रत्येक काम करता करता भगवंताचं नामस्मरण करायची. एवढंच नाही, याच्या पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर माझ्या जनाबाईचं फक्त तोंडच नामस्मरण, तोंडानेच नामस्मरण, मुखानेच नामस्मरण नाही केलं. जे मुखाने नामस्मरण केलं ना, गौऱ्या थापता थापता तर त्या निर्जीव गौऱ्यामधून सुद्धा गौऱ्या ही त्या विठ्ठल विठ्ठल बोलू लागल्या माऊली. बघा, जाता जाता एक उदाहरण सांगून जाईने तुम्हाला की प्रतिदिवशी माझ्या जनाबाईचा नियम गौऱ्या थापायचा, खडकाव शेण मळून घेऊन जायचं आणि रोज गौऱ्या थापायच्या. सगळ्या मुली जायच्या पंढरपूरमधल्या आणि आपापली वेगळी वेगळी जागा प्रत्येकाची गौऱ्या थापायची. गौऱ्या आदल्या दिवसाच्या थापलेल्या दुसऱ्या दिवशी जायचं घमेला घेऊन, पहिल्या थापलेल्या आहेत आदल्या दिवसाच्या त्या पलटी करायच्या, परत त्याच्या शेजारी ह्या थापायच्या. ह्या गौऱ्या थापता थापता विठ्ठल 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 असं बोलत जनाबाई गौऱ्या थापायची. आणि एक दिवस काय होतं की त्या दुसऱ्या दोघी तिघी जनाबाई जाण्या गौऱ्या थापायला जाण्या अगोदर त्या दोघी तिघी जातायत, गौऱ्या थापून झाल्या आणि वाळलेल्या गौऱ्या जनाबाईच्या घेतल्या चोरून, टोपल्या भरल्या आणि तेवढ्याच जनाबाई गेली. जनाबाईला माझ्या गौऱ्या कमी कशा झाल्या, माझ्या गौऱ्यांची तर हे जास्त होता ढिगल.
मग तेव्हा ती जनाबाई म्हणते, मुलींनो पोरींनो, तुम्ही माझ्या गौऱ्या घेतल्या, तुम्ही चोरल्या. ते म्हणतात नाही नाही ये जणे, आम्ही नाही चोरल्या. असं भांडण चालू आहे. आणि त्याच दिवशी जनाबाईच्या घरी, नामदेवांच्या घरी कबीर महाराज आलेले असतात पाहुणे, नामदेव महाराजांना भेटण्यासाठी आणि जनाबाईची भेट घेण्यासाठी. नामदेव महाराजांचं बोलणं झालं, चहा पाणी झाला, नाश्ता पाणी झाला. आणि नामदेव महाराजांना म्हणतायत की जनाबाई कुठे आहे तुमची दासी जणी आहे ती कुठं दिसत नाही मला. ते म्हणले ती गौऱ्या थापायला गेलेली गावाच्या वरल्या बाजूला. मग कबीर महाराज म्हणतात की मलाही आता पुढच्या गावाला जायला उशीर झालाय, तर चला मग मी ती जनाबाईची भेट घेऊन तसाच मी जाईन, जातो मी पुढच्या गावाला. निरोप घेतला नामदेव महाराजांचा आणि गेले गावाच्या वरल्या बाजूला. पाहतायत लांबूनच तर ह्या दोघी चौघींची मुलींची भांडणं चालू आहेत गौऱ्यांजवळ. मग जवळ गेले, विचारलं, अरे अरे पोरींनो का भांडता तुम्ही? त्यावेळेस त्या दुसऱ्या दोघी तिघींनी सांगितलं की ह्या जणीनं आमच्या गौऱ्या चोरल्या. आणि जनाबाई म्हणते, नाही हो महाराज, माझ्या गौऱ्या त्यांनी चोरल्या, म्हणून मी त्यांना जाब विचारला की माझ्या गौऱ्या कमी कशा झाल्या, माझ्या गौऱ्या जास्त होत्या आणि तुमच्या कमी असून तुमच्या आहेत तशाच आहेत आणि तुमच्या टोपल्याही भरलेल्या आहेत सुक्या गौऱ्यांनी. मग तेव्हा त्या माझ्याच गौऱ्या आमच्याच गौऱ्या चोरल्या असं मला म्हणतायत. मग हा प्रश्न सोडवायचा कसा जणे, असं कबीर महाराज म्हणतात. तर तेव्हा जनाबाई म्हणते, महाराज मी ना माझ्या प्रतिदिवशी गौऱ्या थापता थापताना माझ्या विठ्ठलाचं नामस्मरण करत होते. मग बघा बरं, माझ्या गौऱ्या त्या टोपल्यांमध्ये त्यांनी जर चोरलेल्या असतील तर त्यांच्या गौऱ्या त्या माझ्या गौऱ्यांमधून कानाला एक एक गौरी लावा, त्याच्यातून तुम्हाला विठ्ठल विठ्ठल ध्वनी येईल, ती गौरी माझी समजा. त्या दोघी तिघींच्या टोपल्यांमधल्या पाट्यांमधल्या एक एक गौरी घेतली, कानाला लावली. कबीर महाराजांनी विठ्ठल विठ्ठल ध्वनी आला का जनाबाईकडे द्यायची, विठ्ठल विठ्ठल ध्वनी आला का जनाबाईकडे द्यायची. जेवढ्या गौऱ्या जनाबाईंच्या चोरून घेतल्या होत्या ना त्यांच्या गौऱ्यांमध्ये, तर त्या जनाबाईच्या निर्जीव गौऱ्या ज्या विठ्ठल विठ्ठल ध्वनी येत होता त्या गौऱ्यांचा त्या पोरींच्या गौऱ्यांना स्पर्श झाला आणि त्याही गौऱ्या विठ्ठल विठ्ठल बोलल्या माऊली.
तिघींच्याही टोपले पाट्या खाली केल्या झाल्या आणि सगळ्या तिन्ही पाट्या मधल्या गौऱ्यांमधून ध्वनी विठ्ठल विठ्ठल येत होता. सगळ्या गौऱ्या माझ्या जनाबाईच्या झाल्या की सगळ्यांना मधून विठ्ठल विठ्ठल ध्वनी येत होता. मग या सगळ्या जनाबाईच्या गौऱ्या कबीर महाराज म्हणतात. बघा तुम्ही पण. ते म्हणतात नाही नाही, अहो अर्ध्याच आम्ही चोरून घेतलेल्या. अहो नाही, अगं नाही मुलींनो, बघा तुम्ही कानाला लावून बघा, तुम्ही बोलल्या होता का विठ्ठल विठ्ठल? नाही. गौरी थापताना नाही. मग बघा प्रत्येक गौरीतून ध्वनी येतो विठ्ठल विठ्ठल. निर्जीव गौऱ्यांचा स्पर्श त्या मुलींच्या गौऱ्यांना झाला आणि त्याही ज्या माझ्या जनाबाईच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल बोलता बोलता जनाबाईनं गौऱ्या थापलेल्या होत्या त्या गौऱ्यांचा त्या मुलींच्या गौऱ्यांना स्पर्श झाला आणि त्याही गौऱ्यांमधून ध्वनी येऊ लागला. एवढी ताकद माझ्या भगवंताच्या नामामध्ये आहे माऊली, एवढी भगवंताच्या नामामध्ये ताकद आहे. म्हणून प्रत्येकाने मानव जन्म मिळाला ना तर दिवसातून एकदा का होईना भगवंताचं नामस्मरण 11, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा, जसं वेळ भेटल तसं काम करता करता बसता उठता हरी बोला, नामस्मरण भगवंताचं करा किंवा घ्यायला विसरू नका. एवढं बोलून आजचा हा भावार्थ ह्या ओवीचा इथंच आपण ह्या ओवीच्या भावार्थाला पूर्णविराम देऊया. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.